2:30 बज चुके हैं, लेट हो गया, आधे घंटे में घर पहुंचना हूँ, जल्दी से घर पहुंचना भाई।
जय श्रीकृष्ण मित्रांनो. सकाळचे वाजलेत 8 आणि आई आणि मी घेतोय चहा. यशोदा पण आहे सोबत, बघू शकता. यशोदा दूध घेते कारण डॉक्टरने तिला दूध प्यायला सांगितलंय, चहा प्यायला नाही सांगितलंय.
तो मैं ना इसको निकाल के मैं डाल दूंगा आईफोन के डब्बे के अंदर और मैं कुणाल को बोलूंगा कि तेरे लिए नया फ़ोन मंगाया, तो फिर उसका रिएक्शन देखेंगे, फिर उसे खोलेगा, उसके अंदर से ये कार वाला फ़ोन निकलेगा।
तर आज बाळा दिवसभर घरीच आहे. बघूया काय प्लॅन ठरतो, कुठे जायचं आहे की काय होतंय. आता सध्या तो फ्रेश होतोय आणि आम्ही बघतोय सौरभ जोशीचा ब्लॉग, बघू शकता.
तो फिलहाल इसे खोल के देखते हैं कैसा फ़ोन है ये। चलो, अच्छा ब्लैक बना हुआ ना, बट रेड है।
चला तर बघूया आजचं काय प्लॅन आहे.
ते दूध घेतले का चहा घेतले बघ बरं,
ओ भाई,
बघू बरं.
नाही तर चहाच प्यायची.
ओ ये फ़ोन है, लग ही नहीं रहा देखो फ़ोन है। तो गाइस ये है फ़ोन, देखो भाई लग ही नहीं रहा लगता कार है,
दूध आहे, दूध, दूध केसर टाकून.
केसर टाकून आहे वा.
और साथ में एक बैटरी भी है इसके देखो।
हा, नाही तर चहाच घ्यायची, आम्हाला माहिती ना ते.
<laughs> ठीक आहे.
ते विचार मला कुठले.
आई काय करते? भाजी बनवतेस काय?
अरे मी त्या दिवशी नाही का आपण राईची भाजी आणलो गावावरून, पण किती दिवस झाले आता फ्रीजमध्ये, किती दिवस ठेवू?
हा,
हां, बनवून टाकते आज.
भाज्या तर भरपूर दिसतात. कशाची भाजी बनवणार आहेस?
आज वाटाणा, बटाटा आणि फ्लावर मिक्स.
बटाटा तर दिसत नाही.
हे वाटाणा रात्री सोललाय मी.
बटाटा, वाटाणा, हा वाटाणा सोलून ठेवला वाटतं.
शेवग्याची सुकी भाजी पण बनवायची.
ह्या बघ वाटाणा आणि शेवगा पण आहे. भाज्या लय आहेत, असं वाटतं ना 4-5 भाज्या बनवाव्या, पण खाव्या कोणी? एकदा जेवलं की हे बघा, ह्याला उकडून बिकडून काय घ्यायचं नाही. हां, असं मस्तपैकी निवडून घ्यायची, अशा रेषा जाऊ द्यायच्या नाही, अशा मस्तपैकी असं, आणि नुसती धुवून घ्यायची आणि कापून फोडणी टाकायची, मेथीच्या भाजीला टाकल्यासारखं. उकडून घेतलं की सगळा रस जातो त्याच्यातला, काहीच चव लागत नाही.
मध्ये शेंगदाणे
आपल्या इकडं काय करतात माहिती आहे, उकडून त्याचं पाणी पिळून टाकतं, मग काय चव राहणार आहे? आणि मग म्हणतात भाजी चांगलीच नाही, हिरव्या भाजी.
हे बघा कसला पक्षी आलाय.
कोकिळा आहे.
कोकिळ आहे का?
हा.
दिसतोय का? आपल्या गेटवर बसलाय.
गेटवरती आहे.
अरे वा वा वा, त्या बाबळीवर असतो हमेशा. ती बाबळ दाखव. हा, त्या बाबळीवर, त्या बाबळीच्या झाडावर असतोच असतो
हा, पाठीमागे बाबळ आहे. पहिल्यांदा बघितलं मी एवढ्या जवळ,
गेटवर.
ते पण आपल्या गेटवरती.
हे उकडून खाऊया मग ठेव. मी टाकते यशोदा, त्या सरांनी दिलेल्या शेंगा आहेत ना तुरीच्या, त्या आपण बाळाला उकडून देऊया आज.
गेली बाबळीवरती.
हां, टाकले. हे बघा, हे तुरीच्या शेंगा.
ही ना उकडून खूप छान लागतात.
उकडून आता थोडंसं मीठ टाकायचं आणि उकडून खायला देऊया बाळाला. राई आणि पालक मिक्स भाजी करायची, नुसती राई नाही करायची.
Mix veg.
नाही
मी आता असंच जायला का माझं जेवण नका बनवू.
का रे बाळा, जेवून जा ना.
जाऊ दे, नको जेवण.
नकोय.
सकाळी जेवण.
तिकडे बी दाखव.
हे बघा कस्टमर आले. तर आता माझी आंघोळ झालेली आहे, बाळा पण फ्रेश झालाय आणि आमचा नाश्ता पण झालाय. सध्या आम्ही खातोय. काय खातोय आई?
या तुरीच्या शेंगा आहेत उकडलेल्या, बाळासाठी उकडल्या.
उकडलेल्या. हां, आई पण फ्रेश झाली आहे. आणि आजचा शेड्यूल असा आहे की आम्ही काय बाळासोबत कुठे जाणार नाही. बाळा जाणार आहे विथ फॅमिली आत्याच्या गावाला. आज तिकडे बहुतेक त्याचा मुक्काम असेल, है ना? मुक्काम असेल आज.
हा बहुतेक.
हो. आणि आज आहे दत्त जयंती, म्हणून आज आम्ही जाणार आहे दत्त मंदिरात. दत्त मंदिरात आज काल्याचं कीर्तन आहे, महाप्रसाद आहे, बरोबर?
हा मी जाते पुढे. हा मी जाते पुढे, तुम्ही नंतर या.
ठीक आहे, तू तिकडे जाऊन मला कॉल कर, मग नंतर येतो मी.
हो थोड्या वेळाने या.
तिला घेऊन येतो आणि मग तिकडे आपण दर्शन करूया दत्त जयंतीचं आणि तिकडे पण बघूया काय कार्यक्रम आहे, काय कसं आहे ते.
आरतीच्या टायमाला या तुम्ही.
आरतीच्या वेळेस जाऊया. चला या नाश्ता करायला, तुरीच्या शेंगा खायला. आता आई निघाली आहे. आई कुठे चालली?
कीर्तनाला
हातात काय पिशवीत?
हे लाया साखर घेतली.
हां
आता तिकडे नारळ घेते.
ठीक आहे.
आले ते बोलवायला.
प्रसाद म्हणून नारळ, चुरमुरे आणि गुळ प्रसाद म्हणून घेऊन जात असतात. तिकडे आईची वाट बघतायत काकू. आता बाळा पण निघाला, त्याला सोडून येतो गाडीपर्यंत. गाडी इकडे पार्किंग केली आहे. पार्किंगमध्ये जरा गाड्या जास्त आहेत, मग काढायला जरा अडचण होते, त्याच्यामुळे गाडी काढून देऊया, मग जाऊया घरी. चला बाळा गेला, आपण पण आपल्या आपल्या कामाला लागूया. आई गेली आहे कीर्तनाला आणि चेतन आलाय मला बोलवायला. चेतन, मी आणि नाना तिघं पण जाणार आता कीर्तनासाठी. चला तर जाऊया कीर्तनाला. ओ कुठं चालला आई? आज पळत काय काय भानगड आहे एवढं? चला मंदिराला.
दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. ओ दिगंबरा दिगंबरा.
दत्तात्रय प्रगट झाले. मग भगवान दत्तात्रयाच्या अवताराच्या पाठीमागचे कारण काय? आणि भगवान श्रीकृष्ण परमात्मा सुद्धा या भूतलावर अवतीर्ण झाले द्वापार युगामध्ये. त्या भगवान कृष्णाच्या अवताराच्या पाठीमागचं कारण काय आपल्याला शोधायचं आणि पुढे जायचं आहे. पण तत्पूर्वी अभंगाचा भावार्थ आपण धावत्या वेगात पाहू आणि मग पुढे चालू.
भगवान कृष्ण परमात्मा गोकुळामध्ये भगवंताचा जन्मोत्सव झाला, पण भगवान परमात्मा प्रगट मात्र मथुरेमध्ये झाला, कारागृहामध्ये, बरोबर आहे की नाही? मथुरा नगरीमध्ये कारागृहामध्ये देव ज्या वेळेला प्रगट झाला, द्वापार युगाच्या शेवटी भगवंत प्रगट झाला. काय कारण होतं? हेच कारण होतं. पापी जे भक्त दैत्य ते मातले, इको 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 राहू दे थोडा, धरणी झाले ओझे त्यांचे, असं राहू दे. पापी लोकांची संख्या वाढली. कंस, चाणूर, मुष्टिक, अघासुर, बकासूर, तृणावर्त असे अनेक राक्षसी या भूतलावर जन्माला आली आणि त्यांनी साधू संतांवर अन्याय करायला सुरुवात केला. स्त्रियांवर अत्याचार करू लागले, गाई ब्राह्मणाची हत्या होऊ लागली, यज्ञ याग बंद पडू लागले, दुराचार माजला. आणि आता मात्र या पृथ्वी मातेला तो पापाचा भार सहन झाला नाही. पृथ्वी मातेनं गोमातेचं रूप धारण केलं आणि पृथ्वी माता ब्रह्मदेवाकडे गेली आणि आपलं गाऱ्हाणं सांगितलं, देवा अरे या पृथ्वी तलावर पाप वाढलंय, पुण्यवान लोकाला त्रास होतोय, देवा आमचं रक्षण करा. ब्रह्मदेव आणि 33 कोटी देव मिळून भगवान विष्णू परमात्म्याला शरण गेले. त्राहिमाम देवा, त्राहिमाम भगवंता, मी तुला शरण आलोय, या भूतलावर पाप वाढलंय रे, आता साधू संतांवर खूप अन्याय होतोय, सहन होत नाही देवा आता हे आम्हाला. भगवान परमात्मा म्हणतोय चिंता करू नका, तुम्ही मला शरण आलाय ना, आता तुमचा सर्वस्व भार तुम्ही आता माझ्यावर टाका. तुका म्हणे भार घातली यावरी होईल कैवारी नारायण. जगाचा मालक म्हणतो कारागृहामध्ये प्रगट झाला. आता आज साक्षात भगवंत आपल्यामध्ये येणार आहेत. आज तुम्ही आम्ही भाग्यवान आहोत मायबाप. एक भगवान कृष्ण परमात्मा आपल्यामध्ये प्रसाद वाटप करण्याकरता येणार आहेत. साक्षात भगवान परमात्मा आनंदरूपी मोक्षरूपी प्रसाद देण्याकरता तुम्ही आम्हाला प्रगट होणार आहेत. आणि दोन, तुमच्या आमच्या जीवनातलं दुःख दूर करण्याकरता तुमचं आमचं जीवन सुखी. अनुसया मातेच्या आश्रमातला एक नियम होता. अनुसया मातेच्या आश्रमातून आजपर्यंत कुणीही रिकाम्या हातानं परत गेला नव्हता, विन्मुख होऊन परत गेला नव्हता. नाही. अनुसया मातेने विचारलं महात्मे, साधू महात्म्याला, गुरुवर्य काय पाहिजे आपल्याला? त्यांनी सांगितलं, माते आम्हाला भूक लागली, आम्ही विहार करत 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 फिरत फिरत तुझ्या आश्रमात आलोय, आम्हाला भूक लागली, आम्हाला इच्छा भोजन पाहिजे. आम्ही असं ऐकलंय की तुझ्या दारातून कुणी आजपर्यंत उपवाशी गेला नाही, रिकाम्या हातानं गेला नाही, म्हणून आम्ही तुझी ख्याती ऐकून इथपर्यंत आलो. अनुसये आम्हाला तुमच्या घरी इच्छा भोजन पाहिजे. येते का? पंढरीनाथ भगवान की, माऊली ज्ञानेश्वर महाराज की, जगद्गुरु तुकाराम महाराज की, अवधूत चिंतन श्री गुरुदेव दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला. गवळण सांगती हो सांगती गवळणीला, पुत्र झाला यशोदेला.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली
माऊली ज्ञानेश्वर माऊली ज्ञानराज माऊली तुकाराम.
पुंडरीक वरदा हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव पंढरीनाथ भगवान की जय.
काल्याचा अभंग.
कंठी धरिला कृष्ण म्हणे बोला.
धरिला कृष्ण म्हणे अवघाजनी प्रकाश, अवघाजनी प्रकाश,
अवगाजने प्रकाश, अवगाजने प्रकाश, अवगाजने प्रकाश, अवगाजने प्रकाश.
काला वाचो एकमेका, वैष्णविका संभ्रम, वैष्णविका संभ्रम, वाकुलिया ब्रह्मादिका, उत्तम लोका दाखवो, उत्तम लोका दाखवो, स्वतः म्हणे हो मंडळी, आम्ही बळी वीर झाले, आम्ही बळी वीर झाले, काला वाटो एकमेका, वैष्णवनिका संभ्रम, वैष्णवनिका संभ्रम.
पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. गोपाल कृष्ण भगवान की जय. अवधूत श्री गुरुदेव दत्त.
बोली कुरे
वेडे वाकुले
माऊली ज्ञानेश्वरा राखा पाया पैसे
करा करा
ज्ञानदेव तुकाराम.
ज्ञानदेव तुकाराम.
हे पुंडवंत तुझे बाळा, हे तुका वाही काळी उभा धन्य कळवळी,
आज पुरला धन्य काळ दिवस.
प्रेम सप्रेम आरती गोविंदाचे हो आरती, धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. बाळ पडाई मुक्ता आरती परमानंदा. धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. माऊली केशवाचे चरणी नाही लोचन. धन्य धन्य ते लोचन नित्य करते अवलोकन. ठावी विठेवरी उभा मागे रुक्माई घेतले शोभा. पुंडलिकाचा मारे गा चरणे वाहिले मार्गली जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा. चंद्रभागे मध्ये स्नान ते करते. दर्शन या भरे मोती शिवाशी नामदेव भावायती. जय देव जय देव जय पांडुरंगा. रुक्माई वल्लभ भावे जीवलगा. जय देव जय देव.
प्रेमूर्ती येऊन या उभा टाकला, सर्वाई साष्टांग प्रणिपात केला, प्रसन्न होऊन आशीर्वाद दिला, जन्म मरणाचा फेरा चुकला. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव दत्त दत्त ऐसे लागले ध्यान, हरपले मन झाले उन्मान. नेत्रोपदासी झाली तोरण, एका जनार्दनी श्री दत्त जाण. जय देव जय देव जय श्री गुरुदत्ता, आरती ओवाळीता हरी गोविंदा. जय देव जय. आते ज्ञानराजा महाकैवल्य
स्त्रियांची पंगत बसली आहे. पहिली पंगत ही स्त्रियांची आहे.
लाईनला जावा पटकन.
पंक्तीला बसलो आम्ही,
वरण, बुंदी, भाजी, पटकन भाकरे साहेबाच्या लाईनला जावा.
चेतन आणि मी. आता सध्या पुरुषांची पंगत बसलेली आहे. ही चौथी पंगत आहे. खूपच छान कार्यक्रम आहे आणि खूप सुंदर नियोजन आहे ह्या मंदिराचं. प्रत्येक वर्षी अशाच पद्धतीने हे महाप्रसादाचा कार्यक्रम इकडे केला जातो दत्त जयंतीच्या दिवशी. हे आपले मित्र सुदर्शन आणि आप्पा, आणि या साईडला स्त्रियांची पंगत बसते. सध्या वाजले दुपारचे 3, 4-5 पंक्ती झालेल्या आहेत. तर वाढायचं पण काम मी थोडं बहुत मदत केली या मंदिरात. आता निघालोय. खूप छान झाला आज कार्यक्रम दत्त जयंतीचा. श्री गुरुदेव दत्त.
रस्त्याने ही जी काही गर्दी दिसते, ही सर्व गर्दी जी आहे दत्त मंदिरला गेली होती. हे सर्व भाईक दत्त मंदिरात जाऊन पाया पडून परत जाताना आपल्या आपल्या घरी.